आज आपण बनवूया जीरा राईस आणि राजमा. त्यासाठी जीरा राईस बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी तांदूळ, तेल, जिरं, तेजपत्ता, लवंग 2, दालचिनी आणि काळी मिरी. एका बाउल कढईमध्ये तेल टाकून तेल चांगले गरम होऊन द्यावे. आणि हिंग ॲड करावा. त्यामध्ये जिरं ॲड करावं. जिरं चांगलं लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून द्यावं. त्यानंतर धुतलेला तांदूळ ॲड करून घ्यावा. तांदूळ चांगला परतून घ्यावा. त्यामध्ये पाणी ॲड करून घ्यावं. पाण्याला उकळी आली की त्यावरती झाकण ठेवावं. 10 मिनिटांनी चेक केल्यानंतर रेडी झाला असेल आपला जीरा राईस. त्यानंतर राईस हलवून पाहावा कसा झाला आहे. मोकळा सुटसुटीत झाला आहे राईस. तर आपण नेक्स्ट बनवूया राजमा. आता आपण बनवूया राजमा. त्यासाठी भिजवलेले राजमा कुकरमध्ये ठेवूया. त्यामध्ये दालचिनी आणि तेजपत्ता टाकून घेऊया. 1 चमचा मीठ टाकूया. कुकरला झाकण लावून घेऊया. त्यानंतर 4 शिट्ट्या करून घेऊया. लसूण, हिरवी मिरची आणि आलं वाटून घेऊया. त्यामध्ये कांदा पण वाटून घेऊया. कढईत तेल घालून त्यामध्ये तेजपत्ता, हिंग, लवंग, दालचिनी घालून घ्यावं. जिरं राई घालून घ्यावं. जिरं राई चांगली तडतडेपर्यंत तेल तापवून द्यावं. त्यामध्ये एक कांदा घालावा कापलेला. कांदा लाल लाल होईपर्यंत भाजून द्यावा. त्यामध्ये कांद्याची केलेली पेस्ट ॲड करावी.
आल्याची पेस्ट लाल होईपर्यंत परतवून घ्यावी. त्यामध्ये लाल तिखट, हळद, धनिया पावडर ॲड करावी. त्यामध्ये टोमॅटो, वाटलेला टोमॅटो ॲड करावा. मसाला चांगला परतवून घ्यावा लाल होईपर्यंत. नंतर त्यामध्ये उकडवलेले राजमा ॲड करावा. भाजी चांगली उकडवून घ्यावी. तर रेडी आहे आपला जीरा राईस आणि राजमा मसाला. कशी वाटली नक्की सांगा कमेंट्समध्ये.